आणि सगळी प्लॅनिंग फ्लॉप झाली. आणि अनायासाठी योगर्ट पण घ्यायचं आहे आम्हाला. अंगूर लाईफ सेवियर आहे आमचं सध्या तरी. झालं नानूचं जेवण is very quick.
देऊ का नानू?
हा कुकर खूप कामी येतोय, म्हणजे मस्त असं अनायाचं काम आहेच आहे आमचं पण. मी इन्स्टंट पोहे पण घेऊन आलो होतो, म्हणजे राजेश घेऊन आले होते. दादा कुठे? दादा
नानू, भूक लागली होती बेटा.
चल त्रिशा, आपण veg people.
Welcome to Dubai, the home of Palm Jumeirah.
आम्हाला भेटायलाच येणार आहे सर.
<laughs> मॉलच्या बाहेर निघाला की तुम्हाला खूप साऱ्या टॅक्सीज मिळतील. गाडीतून खाली उतरल्या उतरल्या एवढी भयानक थंडी होती. अरे यार, आमच्यात एकच स्वच्छतेचा माणूस आहे. आम्ही आमचे हात कसेही असे आम्ही खातो. पामच्या शेपमध्ये सगळे घरं आणि इथे मल्टिपल कंट्रीजचे सेटअप बनवलेले आहे. आणि इथलं फेमस स्वीट आहे कुनाफा. Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आजचा व्लॉग मी ना सकाळी सुरू करण्याच्या प्लॅनिंगमध्ये होती की मस्त सकाळी उठून तुमच्याशी सगळं काही शेअर करते की आमचं कसं काय रुटीन चाललेलं आहे इकडे, अनाया उठल्यावर तिला कसं हँडल करतो, रेडी कसं होतो आणि खूप काही गोष्टी होत्या. पण <laughs> एक खूप मोठा ब्लंडर झाला, तो म्हणजे आम्ही सगळ्यांनी ठरवलं होतं की आम्ही सगळेजणं एकसारखे कपडे घालू एक तरी दिवस. आणि आम्ही छान त्याच्यानुसार प्लॅनिंग केली, मस्त ड्रेसेस घेतले आणि नेहानी आणि मी सेम सेम ड्रेसेस घेतले, यांनीसुद्धा घेतले, अनायाला, तिला, त्रिशाला. आजचा तो दिवस होता जेव्हा आम्हाला सारखे कपडे घालून जायचे होते. आणि बघतो तर बॅगमध्ये ते कपडेच नाही, रोशनचे पण नाही, माझे नाही, अनायाचे आणलेले आहेत. मग आता काहीतरी जुगाड केला. आम्ही ब्लॅक पूर्ण प्लॅन केलं होतं ब्लॅक कलरचे ड्रेसेस घालण्याचा. तर म्हटलं ठीक आहे, जाऊ दे, आपण दुसरं काहीतरी ब्लॅक घालू. आणि मग ते आता केलेलं आहे जुगाड, म्हणजे ब्लॅक कपडे होतेच एनिवे, तर म्हणून मग आता ब्लॅक घालून सगळेजण चाललेलो आहे. पण त्याच्यात इतका वेळ गेला की या बॅगमध्ये तर नसेल, त्याच्यात तर नसेल, असं पूर्ण बॅग पूर्ण खोलून बघितल्या तर खूप वेळ गेला. थोडंसं मूड ऑफ पण झालं. पण आता असं वाटतं ठीक आहे, जाऊ दे, असं होत असते ट्रिपमध्ये, अशा गोष्टी सगळ्या होतात. 10 मिनटासाठी फार वाईट वाटलं की आपण एवढी तयारी केली, म्हणजे वेळ काढून काढून आम्ही गेलो असं ना सेम ड्रेसेस घ्यायला. पण एनिवे चला सोडा ते. आजचा दिवस असा आहे की आम्ही पाम व्ह्यू चाललेलो आहे, प्लस त्यानंतर आम्ही जाणार आहे ग्लोबल विलेजला. तर ॲक्च्युली कालचा दिवस खूप जास्ती हेक्टिक होता.
खूप साऱ्या गोष्टी आम्हाला बघायच्या होत्या, पण पहिला दिवस होता आणि मग त्या गोष्टी परत परत तिथेच करायला जाणं किंवा त्या त्या गोष्टीसाठी स्पेशली एका गोष्टीसाठी तिथेच जाणं काही पॉसिबल नव्हतं. म्हणून मग थोडासा हेक्टिक जरी होत होता, आम्हाला माहिती होतं फर्स्ट डे थोडा हेक्टिक होईलच, पण आम्ही तो केला. आजचा दिवस तेवढं काही नाही, आज एकदम नॉर्मल आहे सगळं. म्हणजे आम्ही आत्ता ऑलरेडी 10, 10:30 होत आहेत, अजून घरून निघायचंच आहे आणि मॅगी वगैरे खाऊन जायचं ठरलं. तर बघू म्हटलं, मॅगी पण करणार आहे आता. अनायाचा ब्रेकफास्ट पण व्हायचं आहे आणि खरं तर लेट पण उठलो आणि त्याच्यामध्ये पण खूप वेळ गेला ड्रेसेस वगैरे बघण्यामध्ये. त्यानंतर आता फायनली रेडी झालेलो आहे सगळे. अनायाला त्रिशाकडे, नेहाकडे नेऊन ठेवलं तिच्या रूममध्ये, कारण तिला तिच्याचकडे जायचं होतं, तिला त्रिशाच पाहिजे होती. आणि माझं पण काम आरामात होत आहे, ती गेली तिकडे. तर ती पण रेडी आहे, आम्ही सगळे रेडी झालो. तिचं आता ब्रेकफास्ट बनवते आणि मी तिला ना ते दिलं होतं काल, शिरा बनवला होता, म्हणजे गूळ टाकून रवा भाजून, रवा तर भाजून आणला आहे, सॉरी, रव्यात पाणी टाकून गूळ टाकून दिला आणि ते तिला चांगलं आवडलं. तर रोशनचं म्हणणं असं आहे की जे तिला चांगलं आवडतं तेच तिला खायला दे, वेगवेगळे एक्सपेरिमेंट केल्यापेक्षा. म्हणतात चल ठीक आहे, तेच बनवू आपण परत. आणि बाकीच्या गोष्टी आणल्या पण त्या काही यूजच होत नाही, कारण तिला ते आवडलं तर असं वाटतं की जे पटापट खाईल ते खा बाबा तू एकदा. तर म्हणून मग आता तेच बनवते बहुतेक आणि मॅगी पण बनवतो. आता आम्ही इलेक्ट्रिक कुकर आणला, त्याचा काहीतरी फायदा झाला पाहिजे. तर मॅगी पण बनवतो आणि मग आम्ही निघतो. तर मग आजचा दिवस पूर्ण कसा होतो ते तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला दुबई सिरीज आवडत आहे की नाही, माझे ब्लॉग्स कसे वाटत आहे, हे सगळं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि आला मी कशी मॅनेज करताय ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करत असते प्रत्येक ब्लॉगमध्ये. सो चला मग स्टे ट्यून्ड. आणि काल आम्ही बॉटल्स विसरलो होतो, आता रोशनला तेच म्हणलं, मला आठवण आली, आधी बॉटल टाकून दे, कारण पाणीच खूप महाग होतं मॉल्समध्ये.
पण दोनच उरल्या बॉटल्स आज. मला तर वाटतं एवढ्या लागे नाही आपल्याला की काय.
केवढ्या?
ह्या दोन आत्ता लागतील.
आत्ताच लागून जाईल हो. आणि इथे एक होती ना बॉटल, ती पण संपली का? हो.
येस.
हे हॉटेलमध्ये पण दोनच बॉटल देतात, ते पण अर्धे अर्धे लिटरच्या. <laughs> तर ठीक आहे, आपण मार्टमधून जाता जाता आधी घेऊन घेऊ.
पाण्याची सगळ्यात जास्त टंचाई आहे.
हो, तर पहिले जाता जाता आम्ही बॉटल्स घेतो. अंगूर मी घेतले, ते वॉश पण करून न्यायचे आहेत, कारण अंगूर लाईफ सेवियर आहे आमचं सध्या. आणि मुरमुरे, ते नाचणीचे मुरमुरे, गव्हाचे मुरमुरे ना, ते तिला एकदम जास्ती, म्हणजे ती स्ट्रॉलरवर बसले असले आम्ही तिचं तोंड सुरूच ठेवतो, पोटही भरलं राहते आणि ती शांततेत बसतेही खात खात. तर आता पहिला ती पटकन तिचं जेवण बनवते मी. तर हा की मुगडाळ खिचडी बनव.
ती जे खाते ना ते
ते पण खाते ती, पण जाऊ दे, रवाच बनवते. ते हे तिला जास्ती आवडलं होतं रवा आणि हे टाक इसमें आणि हां, अजून एक गोष्ट मी कालच्या ब्लॉगमध्ये सांगायची विसरली होती. हां, सांगितलं होतं बहुतेक की शेवटी की काय चुका करू नका त्याच्यामध्ये, की तुम्ही शूज एकदम प्रॉपर घालायचे, म्हणजे स्पोर्ट्स शूजच घालायचे. दुसऱ्या वस्तू घातल्या तर बाबा पाय खूप दुखतात. काल मी घातले दुसरे shoes. No fashion, comfort is important. हे नानूच्याच बॉटलमधलं पाणी वापरते मी.
Room service.
We are serving Maggi.
हिच्यामुळे नाही म्हटलं मी, नाही तर मी डोक्यात आला होता माझ्या.
Hey Trisha, hello.
Hello.
Where is Nano? Nanu?
नाही, तुम्ही काय मारून पाठवलं होतं तिला?
हे काय आता?
हॅलो बोल, हॅलो.
मॅडम अशाच होत्या, अशाच होत्या.
हे काय आता?
हे काय आहे? अच्छा,
हो का?
अय.
गुळ.
अनायाचं आहे. ते तिथेच आहे, ते पण खायचंय का?
काय पोरगी आहे.
मला वाटलं ते सोबत घ्यायसाठी काढलं.
हा नाही रे.
मग घेऊन या ना.
त्याची बॅग.
मॅगी आपण असं इथेच खातोय का?
तुला काय वाटतं, घेऊन जायची का सोबत? मॅगी गरमच चांगली वाटेल ना बेटा.
आई, माऊ स्विमिंग पूलला.
एक आणू का अजून?
एक जरी करायचं
ए ए ए नानू,
हे बघ नानू.
म्हटलं तरी.
Claps claps claps,
हा, नानूचा हात पा कुठे चालला.
claps claps claps.
हे बा नानू, रामना.
हे करून देऊ का तुला? फोल्ड करून देऊ हात?
करू का? थांब.
हा जास्त निघाला बाहेर.
हा, त्रिशाचा डान्स पाहिजे.
नानू तर झोप येऊन राहिली वाटून राहिला. नानू, तू निन्नी करणार माझ्यासोबत?
तू उठली काय बाय?
तू माझ्यासोबत कशाला उठली नानू?
लागेल आता फक्त स्टीलचे आहे दोन, एक बॅग मध्ये आहे की काय?
आणि इकडे तुम्हाला साधीच आवडते ना मॅगी?
ए ए पुडी.
सगळ्यांना मॅगी साधी आवडते ना?
मग तू वेगळी बनवणार तरी कशी?
साधी म्हणजे दुसरं काही आहे का?
हो, इथे काही ऑप्शन नाही तसं.
घ्यायचं खाऊ दे.
हम्म.
का ती खात नाहीये.
तर मग आता मी मॅगी बनवते लिमिटेड रिसोर्सेस मध्ये.
उलटी उलटी करायचं का तुला बाबा?
पण थुकत आहे का?
उलटी नाही करत आहे, थुकते.
ए बारकाबाई,
तिला काय करावं लागतं माहित आहे का? जेव्हा तिला घास दिला ना, तर तिच्या तोंडाजवळ चम्मच असा फिरवत राहायचा, तिला खात पण.
अच्छा.
बरं बरं, नाही नाही, okay okay okay, you want play?
अरे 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 अरे, थांब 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 बाळा, थांब.
Okay okay, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, ये ये.
भांडे धुणं चाललंय.
मेन ॲट वर्क.
चाललंय भांडे धुण्याचं काम.
Means at work.
भांडे, अरे राजे, त्यांनी स्वच्छ दिले नसेल का?
सगळं धुवून चाललंय आता.
मी डायरेक्ट बाजूला आलो.
तेच काय देत नाही.
नानू, हेच तुझ्यासाठी बेटा. तू मॅगी थोडी खाऊ शकते.
Right, Nanu?
हे तू खा, ठीक आहे?
नाही, जास्त नाही झाले रोशन.
काय मॅगी का? त्रिशान मी खाते ना सगळे, जेवढी असेल तेवढी
तू लगेच तर बोललो आता की आता काय बोलायचं.
I was wrong.
जातं. इकडे राजेशनी सगळ्यांसाठी पोहे पण बनवले. स्वतःच खातही, आम्हाला देतही नाही.
बघायला लागतं त्याला.
आणि आम्ही निघालेलो आहे आता भुरभूर जायला. कुठे चाललो ना आपण? भूर गाणं नाही येते बेटा, आपणच चाललो. आणि आता आम्ही निघालेलो आहे.
बारीक वन, बारीक one,
Go back.
बारीक वन टू.
तर आता निघालेलो आहे. खूप उशीर झाला, घरी खूप टाइमपास केला, मस्त पोहे खाल्ले, अजून काय काय सगळं, मॅगी खाल्ली आणि याला फीड वगैरे करून सगळं घेतलं. आता निघालेलो आहे. तिच्यासाठी योगर्ट घेते. तिच्यासाठी जे मी बनवलं ना शिरा, तिने पूर्ण काही खाल्ला नाही, थोडासाच खाल्ला, त्याच्यामुळे तिच्यासाठी योगर्ट घेते आणि अजून पाण्याच्या बाटल्या वगैरे जे काही घ्यायचं ते सगळं घेऊन मग आम्ही निघतो. तर आता पहिले आम्ही चाललेलो आहे पाम व्ह्यूला आणि त्यानंतर आम्ही ग्लोबल विलेज जाणार आहे. आमचं उद्या वगैरे बीचचं प्लॅन राहील मे बी. आज नको म्हटलं खूप जास्ती असं, म्हणून कमीच ठेवलं. आज हेक्टिक नकोच आहे आम्हाला, म्हणजे एक तर अनायाला सांभाळावं लागतं ना, तर जास्ती हेक्टिक प्लॅन्स नको. कालचं झालं, पण आता खूप एकदम सायलेंट, म्हणजे वेळेत घरी येऊ असंच प्लॅन्स केलेले आहेत.
असं खायचं, चावून चावून खायचं. हा.
ही कोण नाही का? नाना, नानाला आवाज दे, आवाज दे नानाला. नाना.
कुठे आहे नाना? नाना कुठे आहे? हा, असं घ्यायचं, असं खायचं, असं घ्यायचं, असं.
बाबा कुठे नानू? बाबा, दादा.
Nanu, what's wrong? What you want? तुला
ते चुप करा, तशा करा करा. Claps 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 claps.
सगळ्यांना येतं.
हो बाबा.
Trisha, what you have got?
तिला तिचं पाहिजे आता, तिचं पाहिजे.
डेझर्ट.
Chockies, ये.
इकडे.
हो.
आणि रस्ते इतके खाली आहे की असं आपलं घर असल्यासारखं वाटत आहे. एकदम बिंदास चाला.
अशा लोकेशनला जावं लागेल की तिथे कॅब येईल.
ते आपल्या करीम आहे का?
This is beautiful. सुंदर आहे, मस्त वाटत आहे इथे ना, किती मोठे मोठे रस्ते.
ऑलरेडी कॅबमध्ये.
आणि आता आम्ही इतकं लेझी लेझी सगळं कुठे बसतोय, खातोय, पितोय. अनायाला पण मस्त योगर्ट वगैरे खाऊ घातलं आणि आता निघालो परत. पण इथनं आम्हाला कॅबनी जायचं आहे, तर आता कॅब शोधतो. इथे काही दिसत नाही, इतकं सुनसान आहे सगळं. रस्ता तर आपल्या घरचाच वाटत आहे, असं वाटतच नाही की आपण रस्त्यावर उभं आहे. आणि let's see, cab घेऊन जातो. मग नंतर पुढचं काय ते मी तुम्हाला सांगतेच. अनाया खूप चिडचिड करते, म्हणजे ती म्हणते मला खाली खेळू दे. तिला काल आम्ही खूप खाली खेळू दिलं, पण ती इतकी घाण करते, दंगा करते आणि ते पूर्ण धूळ वगैरे अंगाला लागते, ती खाली लोळते पूर्ण. म्हणून तिला नको म्हणतोय आम्ही, पण तिचं असं आहे की नाही, मला खाली खेळू द्या, बाकी मला काहीही लेणं देणं नाही, मला तुम्ही कुठे आणलं, काय खाऊ घाला, नको घाला, असं तिचं झालेलं आहे. सो असं सगळं चाललं आहे, पण या we are enjoying. आणि आता आम्ही तिथे पोहोचलेलो आहे पाम व्ह्यूच्या तिथे. पहिले तर आम्ही मेट्रोने आलो, मग त्यानंतर आम्ही टॅक्सी घेतली, इथे पोहोचलो. आणि मॉलमध्येच आहे हे, तर फिडिंगचं काही टेन्शन नाही अनायाला. सध्या तर ती झोपलेली आहे. आम्ही आलो होतो पाम व्ह्यू जाण्यासाठी, पण अनायाची खूप चिडचिड झाली आणि ती तशीच झोपून गेली लगेच तिथे पोहोचता पोहोचताच. मग म्हणलं, आणि तिथे ना स्ट्रॉलर नेता येत नाही, ती स्ट्रॉलरमध्ये झोपलेली आहे. मग आता बघा, मला थोडंसं कॉम्प्रोमाइज करावं लागलं. आमचं लंच व्हायचं होतं, म्हटलं पहिले लंच करू, तो म्हणजे तिची अर्धा एक तास झोप होईल आणि मग आपण जाऊ. तर ती आता स्ट्रॉलरमध्ये ना झोपली आहे शांततेत, म्हणून आम्ही ते थोडंसं पोस्टपोन केलं जायचं. तिकीट्स काढायला गेलोच होतो, पण तिथे असं होतं की तिकीट्स काढल्यावर मग अर्धा तासाच्या आत जायचं आणि स्ट्रॉलर पण न्यायचं नाही. मग ती झोपली असताना तिला डिस्टर्ब करणं म्हणजे मग ती खूप चिडचिड करते, म्हणून मग आम्ही थोडंसं पोस्टपोन केलं. पहिलं तर लंच करतो आहे आणि मग तिला घेऊन मग तिकडे जाऊ. होपफुली तोपर्यंत ती उठेल. आता अर्धा तास ऑलरेडी झाला आम्हाला इथे फिरता फिरता. काही गोष्ट खायची शोधायची झाली म्हणजे आम्हाला अर्धा तास फिरावं लागलं की कुठे खायचं काय या गोष्टींना. तर मॉल खूप मोठे मोठे आहेत. मग आता इथे आलेलो आहे आम्ही. आज काल बर्गर खाल्लं तर आज पिझ्झा खाऊ असं झालं. बाहेरचं काही दुसरं फूड खाल्ल्यापेक्षा हे बेस्ट वाटतं आम्हाला की बर्गर पिझ्झा खाऊया. आणि आता जेवण करून घेतो, तोपर्यंत अनाया पण उठेल. आणि तिचं पोट भरलं आहे, कारण तिला योगर्ट दिलं होतं मगाशी आणि घरून पण खाऊ घालून आणलं होतं. तिला लागलीच भूक, म्हणजे थोड्या थोड्या वेळाने तिला मी मखाना पावडर छान गरम पाण्यात भिजवून देईल, ते मी घेऊन आलेली आहे. सो चला मग आता लंच करतो, मग भेटते पुढे. आणि इकडे आमचा पिझ्झा आलेला आहे. हा व्हेज आणि तो नॉनव्हेज वाटतंय ना. माझ्यासमोर आणून ठेवला तेव्हाच मला कळून गेलं. नुसतं चिकन बिकन टाकून खातात हो की नाही. आपण बघ एकदम मस्त veggies, lots of veggies and healthy pizza. Trisha and Ankita aunty.
दिशा गरम.
माझं चुकलं, मी छोटं घेतलं, तुला छोटं द्यायला पाहिजे.
तो छोटा आहे, तो छोटा.
हा छोटा आहे बेटा. इकडे ना प्रत्येक ठिकाणी वेटिंग एरियाज खूप असतो. आता आम्ही आतमध्ये आलेलो आहे तिकीट्स वगैरे काढून, तर आता तिथे वेटिंग आहे.
110ची तिकीट, ज्युनियरची 75.
110ची तिकीट होती आणि ज्युनियरची 75. So multiply by 25 <laughs> Indian करन्सीमध्ये, AEDमध्ये 110.
Tourist
अरे यार, 2 मिनिटं, बाबा फोटो काढतायत.
आणि आता आम्ही पोहोचलेलो आहे पाम व्ह्यू. तर इथे खूप सुंदर असा व्ह्यू आहे, मस्त असं आणि आपलं काय म्हणते रो हाऊसेस वगैरे बनवलेले आणि खूप साऱ्या गोष्टी ॲक्च्युली, आणि it is really beautiful. तुम्हाला दाखवते. आणि हे बघायला इतके सारे लोक येतात, इतकी सारी तिकीट पे करून. ॲक्च्युली वर्थ it फक्त बघण्यासाठी. इकडे ॲक्च्युली मला असं वाटतं दुबईमध्ये infrastructure is very much develop आणि तेच बघायसाठी आहे. तर खूप सुंदर असा व्ह्यू आहे आणि त्याच्यामध्ये मुख्य म्हणजे त्या व्ह्यूमध्ये ते घरं बनवलेले आहे आणि त्याचं खूप छान वाटतं बघायला. तर आता इथे आम्ही अनायाची चिडचिड थोडीशी चाललेली आहे, पण फाईन. तिला आता भूक लागलेली असणार आहे, तर मी तिला खायला देते मखाना पावडर वगैरे मिक्स करून. तुम्हाला पहिले मी व्ह्यू दाखवते कसं आहे. हे असं आहे. I'll show you, this is the view.
आम्ही भेटतो तुला इथे.
तर आता आम्ही पाम व्ह्यू बघून आलो. मस्त होता एकदम, म्हणजे एकदम शांत असं वाटत होतं आणि बघायला मस्त वाटत होतं वरनं. आणि आज इथे शाहरुख खान पण येणार आहे, तर माहिती नाही आम्ही त्यांना भेटतो की ग्लोबल विलेजला का?
इथे नाही, ग्लोबल विलेजला.
ओके.
आम्ही जिथे चाललो होतो.
अच्छा, आता आम्ही चाललेलो आहे ग्लोबल विलेज यानंतर आणि तिथे शाहरुख खान येणार आहे. तर बघू आमची भेट होते का काय. म्हणजे It was coincidence की
आम्हाला माहिती नव्हतं. राजेश, तू सांगितलं होतं का शाहरुख खानला आम्ही येणार आहे म्हणून तिथे? राजेशला भेटायला येणार आहे म्हणून.
फोन नंबर कसं काय येऊ शकता रोशन अंकल?
हा, कोणाला?
शाहरुख बाबाकडे शाहरुख खानचे फोन नंबर कसं असणार?
अरे बाबांनी गुगल वरून काढला.
बाबाकडे कोणाचा नंबर नाही आहे विचार.
What? बाबा,
तर आता ग्लोबल विलेज जातो. इथनं आम्हाला टॅक्सीच घ्यावं लागेल, कॅबनी जातो. आणि मग किती डिस्टन्स आहे ना, 25 किलोमीटर्स, 25 किलोमीटर्सचं डिस्टन्स आहे. तर तिकडे जाऊन मग दाखवते. तिकडे ॲक्च्युली इव्हनिंगलाच खूप छान असतं बघायला आणि तिकडे छोटी मोठी शॉपिंग वगैरे पण करू शकतो. आणि काय काय आहे पूर्ण तुम्हाला डिटेलमध्ये तिकडे गेल्यावर दाखवते मग मी. इथे टॅक्सी इथेच उभं राहत आणि त्याच्यासाठी पण रांगेत उभं राहावं लागतं. इथे शिस्त खूप जास्ती आहे, प्रत्येकजण व्यवस्थित रांगेत उभं राहतं, म्हणून मग काही धक्काबुक्की नाही, व्यवस्थित ज्याचा नंबर येईल तो तो तसा तसा जातो. आणि आता आम्ही पण टॅक्सीची वेट करत आहे. टॅक्सी आली की आम्ही पण जाऊ. की पहिले अनायाला पॅक केला आम्ही आणि आता चाललेलो आहे ग्लोबल विलेज. एक इतकं सगळं गोष्टी डिसिप्लिन्ड आहे. जेव्हा गाड्या चालतात तेव्हा गाड्याच चालतात, जेव्हा माणसांना चालायचं तेव्हा माणसं व्यवस्थित चालतात. आणि खूप रस्ते मोठे मोठे, स्वच्छ, सगळं मस्त आहे म्हणजे. आणि ग्लोबल विलेज तिकडे आहे बघा, खूप सुंदर आहे. आणि बऱ्यापैकी थंडी आहे इकडे. आम्ही तरी स्वेटर नाही आणले आमच्यासोबत, पण ठीक आहे, आपण सहन करू शकतो, पण मुलांसाठी गरजेचं आहे. इथे पहिले आम्हाला तिकीट्स काढावे लागणार आहे आणि मग अंदर जाता येईल. हे तर असंच खूप सुंदर वाटत आहे बाहेरूनच.
आतमध्ये आणखी सुंदर आहे.
सॉरी.
कार्ड मध्ये तर 40च रुपये आहे.
Sorry sorry sorry.
तुझ्या कार्ड मध्ये बघा.
ॲक्च्युली इथे संध्याकाळीच खूप सुंदर व्ह्यू असतो आणि खूप मस्त दिसतंय. अजून आमचे तिकीट्स निघत आहे. रोशन आणि राजेश गेलेले आहे तिकडे तिकीट्स आणायला, तोपर्यंत आम्ही इथे वेट करतो आहे. त्याआधी आणायला सगळं मी थंडीचं घालून दिलं, कारण बऱ्यापैकी थंडी आहे. तुम्ही बघा माझे केस उडत आहे, तर अशी थंडी हवा आहे एकदम. तर आम्हाला पण स्वेटरची गरज आहे, पण आम्ही ते आणलेले नाही आहे, तर आम्हाला एवढं वाटत नाही, पण हिला तरी खूप गरज होती म्हणून तिला सगळं मी घालून दिलं, स्वेटर, कॅप वगैरे सगळं. आणि हातात दोन अंगूर असल्याशिवाय मॅडम बसतच नाही. तिला काहीतरी हातात खायला पाहिजे, काहीतरी फेकायला, खेळायला पाहिजे, तेव्हाच तिच्या स्ट्रॉलरमध्ये बसतंय. तर असं सगळं चाललेलं आहे. थंडी आहे म्हटलं तर मस्त गरमागरम चहा प्यावी म्हणून इकडे समोरच शॉप होतं, तर आम्ही सगळ्यांनी मस्त चहा घेतलेला आहे आता. ॲक्च्युली या सीझनमध्ये थंडी आम्ही इथेच बघतो असं वाटतंय. आलो त्या दिवशीपासून मस्त थंडी आहे, आपल्याकडे तर थंडीच नाही. तर आतमध्ये जाऊन खाल्ल्यापेक्षा बाहेरच मग आम्ही आमची पेटपूजा करून घेतो स्नॅक्स, आतमध्ये खूप महाग आहे.
कारण आतमध्ये महाग आहे.
<laughs>
असलियत.
मग इकडे आम्ही समोसे खातो. घ्या ना हो राजेश.
माणूस सॅनिटाईज करून खातो.
Safety first.
आवडलं का ग?
माझा समोसा.
तर हे आहे ग्लोबल विलेज आहे, जसं की हे थायलंडचं आहे. तर मी तुम्हाला एक एक दाखवते. You can comment down की तुम्हाला कुठलं आवडलं या सगळ्यांपैकी. मस्त मस्त हा, खूप सुंदर आहे ना?
हे बहुतेक लंडनवाला आहे.
हा, Statue of Liberty. This is beautiful. आणि हे संध्याकाळी पाहण्याचीच मजा आहे. सकाळी तर लाईटच नाही लागले तर काय एवढं खास नसेल दिसत.
नाव पण आहे ना तिथे, व्हिडिओ आणि फोटो मस्त आहेत. प्रत्येक कंट्रीचं नाव आणि ते.
हा.
अंकित, तुझं ते ऑर्डर.
इथे प्रत्येक कंट्री आहे आणि त्याचं फेमस फूड वगैरे जे मिळतं ते सगळं आतमध्ये आहे. आणि नानू इतकी रडत होती, खूप रडत होती, पण फायनली आता ती सेटल झालेली आहे. राजगिऱ्याचा लाडू खाते आणि तिला मम्माच पाहिजे होती, तर मम्मा जवळ पण आहे. राजगिऱ्याचा लाडू खात खात आम्ही आता एन्जॉय करताय. अर्धा वेळ तर नानूमध्येच जातो आमचा, की रडत आहे, काय झालं, भूक लागली का, शिशी केली का, <laughs> पाणी पिली का, झोप झाली का, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता मॅडम मस्त खात आहे आणि फिरत आहे. आणि फायनली आपल्या इंडिया समोर आलो. इथे येऊन ऍक्च्युली आम्ही बाकीच्या कंट्रीज फिरायला पाहिजे, पण आता आम्ही इंडियामध्ये जातो. <laughs>
इंडिया.
या बंदरला खाली सोडून देऊ खेळायला. पण लाईट
येतो व्यवस्थित.
स्टँड लावायचा की नाही?
नानू, photo bomb.
ते आता आम्ही ट्राय करतो आहे. तुला पाहिजे? बरं बरं, घे. चलो.
हा, इकडनं चांगलं आहे.
घ्या ना, घ्या ना, घ्या ना सगळे.
घ्या घ्या घ्या, सगळे घ्या.
ला.
दे ग तुला टेस्ट कर.
चार चार चार.
हात लाव, हात.
रोशनला चारता का? हा, चारा. अरे, रोशनच्या नशिबात नाही रे वा. असं वाटलं होतं की आजचा दिवस ना म्हणजे लवकर संपेल, इतका वेळ लागणार नाही, पटापट येऊ. पण आजही असं झालं नाही. तिकडे फिरता फिरताना खूप उशीर होऊन जातो. पहिले आम्ही तिकडे गेलो होतो पाम व्ह्यू आणि आम्ही तिथेच गेलो 3 वाजता. ॲक्च्युली तुम्हाला सांगितलं काय काय करता करता कसा वेळ झाला. आणि मग त्यानंतर आम्ही तिकडे गेलो ग्लोबल विलेजला. तिथे 5:30-6ला गेलो आणि पोहोचलो होतो 5:30-6ला. मध्ये ते थोडंसं इव्हनिंग स्नॅक्स वगैरे घेतलं आणि त्यानंतर आतमध्ये गेलो. आतमध्ये इतकं सुंदर होतं ना सगळं, म्हणजे कालपर्यंतच्या पूर्ण आतापर्यंतच्या ट्रिपमध्ये मला सगळ्यात जास्ती तेच आवडलं, ग्लोबल विलेज. कारण तिथे इतकं सगळं काही बघायला होतं. म्हणजे बाकी ठिकाणी कसं व्ह्यू आहे, पण ठीक आहे, तो किती वेळ बघणार ना आपण, 15-20 मिनटं, एक तास बघितला, फोटोज काढले की झट डन. पण तिथे इतकं काही होतं की संपत नव्हतं. आणि पायांची इतकी बेकार हालत होते, म्हणजे पाय असं होतं शेवटी की आता मी उभीच नाही राहू शकत. आणि बघा, आल्यावर पायांना पहिले मूव लावायचं आहे आणि अनाया झोपलेली आहे, त्यामुळे मग मी पटापट फ्रेश झाले. रोशन फ्रेश होतो आहे, मूव लावून घेतो आम्ही दोघंही पायांना. आणि ती उठली की तिच्यासाठी जेवण बनवते आणि मग तिला खाऊ घालते. आणि रोशन आणि राजेश चालले आहेत बाहेर, ते पार्सल जेवण घेऊन येतील, कारण आमच्यात हिंमतच नाही बाहेर जाऊन जेवायची. ॲक्च्युली समोरच आहे हॉटेल, पण ते पण होत नाही. आता पाण्याच्या बाटल्या पण संपलेल्या आहेत, तर पाण्याच्या बाटल्या प्लस जेवण ते घेऊन येतील पार्सल. तोपर्यंत जर अनाया उठली तर तिचं जेवण वगैरे मी आवरून घेते. तर चला मग, तर असा होता आजचा कंप्लीट दिवस. अजून संपलेला नाही आहे, पुढे सांगते जे काही होईल ते.
त्यानंतर अनाया उठली होती. तिचं जेवण पण तिने काही केलं नाही, कारण ती थोडीशी झोपेतच होती. खूप उशीर झाला होता, आमचं जेवण आलं होतं, आम्ही जेवण केलं. पण त्रिशा झोपली होती म्हणून तिला आमच्याच रूममध्ये राजेश उचलून घेऊन आले होते. आणि इथे बघा, अनाया तिच्याजवळ जाऊन काड्या करताय की ती झोपली आहे तर का तिला असं धक्का मारू दे, डोक्याने मारू दे, असं चाललं आहे तिचं. आणि ती बिचारी शांततेत झोपलेली आहे. सो असं संपला आमचा आजचा दिवस. खूप हेक्टिक होता, पण खूप एन्जॉय केला आम्ही सगळ्यांनी. आणि ह्या दोघी मुली खूप थकून गेल्या होत्या पण शेवटी. सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.